नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज मी आलेलो आहे 5 नंबर चौकामध्ये. इथे येण्याचं कारण एकच आहे की इथून आपल्याला या बीडीओ कॉलेजच्या शेजारी असलेले चुलीवरले पोहे ह्या ठिकाणाला भेट देण्यासाठी. तर तिथं विशेष असे चुलीवरले पोहे मिळतात, तर ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ लातूरमधल्या किंवा लातूर जिल्ह्यातल्या आपल्या यूट्यूब चॅनलला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो सपोर्ट राहू द्या. Hotel Mukesh and tea house जे की आपल्याला बोलवलं चुलीवरल्या पोह्यासाठी प्रसिद्ध. तर हे आता आपण पोहोचलेलो आहे. इथं बघू शकता कच्च्या रोडचं काम चालू आहे. इथे येताना थोडंसं काळजीपूर्वक गाडी चालवा. आणि हे इकडला रस्ता बघू शकता आपण, हे ढोकी मुरुडला जाणार रस्ता आणि हे आपला लातूर शहरामध्ये जाणार रस्ता. तर आता आपण इथं आलेलो आहेत.
काम.
हा, येऊ दे, तुमचं तुम्ही काम करा, काय अडचण नाही. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मुकेश टी हाऊसला भेट देण्यासाठी. की येथे भेट देण्याचं कारण हेच आहे की अल्पावधीतच इथले चुलीवरले पोहे अख्ख्या आपल्या लातूरमध्ये फेमस झालेले आहेत. तरी आपण येथे विशिष्ट काय काय आहे ते आपण हॉटेलचे मालक हरिश्चंद्रजी जाधव यांच्या तोंडीच ऐकू. आणि चला तर मग, नमस्कार मामा, आपलं पूर्ण नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार नमस्कार. हिराचंद बाबाराव जाधव.
अच्छा, तर कधीपासून आहे सर व्यवसाय आपला?
2001 पासून चालू आहे सर इथं.
2001 पासून.
हो
आता 20-25 वर्ष होत आहेत.
हो.
हेच काय अजून तुम्हाला असं काय वाटलं नाही अजून काय वाढवावं करावं काय, एकावरच कसं काय समाधान?
नाही नाही नाही, म्हणजे माझं कसं आहे, गिऱ्हाईकानं एक प्लेट जर खाल्लं तर त्याला समाधान वाटावं.
अच्छा, क्वालिटी मेंटेन, सर्व्हिस मेंटेन ठेवण्यासाठी तुम्ही एकच.
आता आपण हां, बस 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 बस, एकच आयटम ठेवला.
अच्छा, ही आयडिया कशी सुचली तुम्हाला एकंदरीत?
हो,
ही आपले चुलीवरले पोहे, चुलीवरले आपल्या दुसऱ्या गोष्टी आपण बघितलेल्या, भाकरी म्हणा, बाजरी भाकर, दुसरे अजून बी, पण हे पोहे एक संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
म्हणजे हो हो हो.
किंवा आपण
पोह्याची संकल्पना अशी सुचले, मी ज्या वेळेला पॉईंटला आलो तेव्हा माझ्याकडे काही नव्हतं आणि आपण 2001ला तर नवीन काहीतरी केल्याशिवाय धंदा चालणार नाही हे ठरवलं मी.
हा, अच्छा, 2001च्या टाइमला. हा, बरोबर. हां, याची तुम्हाला आयडिया आली होती आपल्याला व्यवसायात उतरायचं म्हणलं काहीतरी वेगळं लोकांपेक्षा आपल्याकडे असलं पाहिजे.
मग नवीन का आणि वेगळं काहीतरी केलं, हो, वेगळं काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही म्हटलं.
हां. अच्छा
मग त्या दिवसापासून आजपर्यंत चुलीवरच धंदा आहे आपला.
अच्छा.
हो
तर आता यशस्वीरित्या आजपर्यंत ही पोह्याचं तुम्ही चुलीवरले पोहे हे आपण लोकांना पूर्व समोर बाहेर म्हणा मध्ये म्हणा हे दिवसभर चालतच राहते.
हो हो हो, दिवसभर असंच असतं.
हां, कारण की तुमच्या ह्या पोह्याची जी गोडी आहे.
हो. नाही नाही, पोहे असं आहे की माझ्याकडे पोहे म्हणजे पोहेच आहेत, फक्त गिरायकांना ऑर्डर केली तरच पोहे मिळतात, अजिबात नाही.
अच्छा अच्छा, हे बनवून तुम्ही ठेवत नाही, जागेवर ताजे पोहे सगळे.
बिलकुल 2 मिनिटात पोहे ताजे बनवून देतो.
अच्छा
हो, याला मसाला नाही, काय नाही, काय नाही कुठला
अच्छा अच्छा, जे आहे ती तुमच्या हाताची जादू आणि त्या चुलीची जादू.
जे. हो हो हो, आणि गिरायकाच्या समोरच आहे जे काय आहे ते माझं.
अच्छा अच्छा अच्छा, काय असं लबाड हे काय नाही, मसाला कुठला, हां मसाला वगैरे वेगळ्या प्रकारचा आहे ते काय नाही.
आता काय खोटं नाटक काहीच नाही याच्यामध्ये. एक तर मसाला, एक गिरायक मला म्हटलं की तुम्ही मसाला काय टाकताय ते मला द्या,
हां
म्हणलं समोर उभा राहा,
हां,
आणि खाऊन बघितलं तर मग तो तर एवढा हे झाला की विचारूच नका.
घरी पण मिळत नाहीत असे पोहे आपल्याकडे असते.
नाही नाही नाही, म्हणजे भानगड अशी आहे की पोहे आहेत ना हे ते चुलीवर बनवतो आणि एकच बनवतो.
हां, ते चुलीचा जो गंध आहे, जो वास आहे एक प्रकारचा, ते पोह्यामध्ये उतरून त्याची चव दुप्पट करते.
हो हो, बिलकुल दुप्पट करतं.
अच्छा, तर आता आपण किती जण आपल्या हॉटेलवर, किती जण आहेत माणसं आपले घरचे म्हणा बाहेरले?
घरचे आम्ही चौघजण असतो. हो,
अच्छा, कोण कोण आहे? तुम्ही एक मेन.
मी मेन, फॅमिली, मोठा मुलगा आणि छोटा मुलगा.
हां, अच्छा अच्छा, ते एक छोटे मुलं तुमचे.
हो, त्याची इंजिनिअरिंग झाली पण तो नाही इंजिनिअरिंगला गेला नाही, जॉब लागला होता, नको म्हणला मी इथंच ठीक आहे.
अच्छा अच्छा अच्छा, करतो म्हणला तुम्हाला मी हेल्प.
हो हो,
अच्छा अच्छा, चांगलं. तर आता आपला टाइम काय आहे आपला ही पोहे मिळायचा टाइम?
सकाळी 6 ते संध्याकाळी 6, संध्याकाळी 6 बंद, दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता,
सकाळी 6 ते संध्याकाळी 6, 6च्या नंतर बंद, पुन्हा संध्याकाळी, पुन्हा दुसऱ्या दिवशी. अच्छा अच्छा,
रविवारी 2 वाजेपर्यंत असतो.
हां हां. तर आता ही आपले प्रेक्षक जे आहेत आपल्या लातूर जिल्ह्यातले तमाम प्रेक्षक तुम्हाला बघले आहेत, तर त्यांच्यासाठी जे आता ही स्पॉटला येण्यासाठी ॲड्रेस काय आहे आपला?
हो हो,
आता या ॲड्रेसने बीडीओ कॉलेजच्या बाजूला असं सांगायचं का इकडून घ्यायचं?
ॲड्रेस बिडवेच्या बाजूला आणि प्रिन्सच्या बाजूला, प्रिन्स स्टीलच्या बाजूला.
प्रिन्स स्टील तुमच्या बाजूला आहे का?
हो हो,
बघू शकता, प्रिन्स स्टील याच्या बाजूलाच आहे.
आता शेंगदाणे टाकले, हे व्हायला लागले 3 प्लेट पोहे.
अच्छा अच्छा, 3 प्लेट पोह्यासाठी तुम्ही हे, हां हां हां, माईक आपलं चालू आहे.
तुम्ही एकच खाणार का दोघं? तुम्ही एकच खाणार? बरं.
हां, हे बघू शकता आता हे तेल कढईमध्ये जात आहे. चूल पेटलेली आहे का चांगली अजून गरम करायची त्याला?
हा, चूल चूल फुल आहे, चूल कधीच कमी नसते सर.
अच्छा अच्छा, आणि हे बाजूला काय ठेवलं तुम्ही मशीनी, कशाचं?
ही भाता म्हणतात याला, भाता म्हणजे हे याच्यामुळे जाळ लागतो ना.
भाता. ह्याचा काय उपयोग? अच्छा, त्याचं ही जी हवा जी आहे तिथपर्यंत पोहोचून त्याचं,
जे हां हां हां, जे आपण चुलीला जे फुकतो ना ते चुलच म्हणायचं,
हा अच्छा, हे आधुनिक मशीन म्हणा की थोडक्यात, तुम्ही जसं फिरवाल तसं तिथं आग पेटत राहणार.
पण ते हां हां हां, आग पेटत राहते, किती भीड असू द्या फटाफट पोहे होतात तयार.
अच्छा अच्छा अच्छा,
बारीक काप.
साईडची हे कशासाठी?
हा, ते चहासाठी चुलच आहे.
अच्छा अच्छा अच्छा, इथं पोहे व्यतिरिक्त चहा पण तुम्हाला एकदम दर्जेदार मिळणार चुलीवरला.
हो हो,
ते बघू शकता, ही ती त्याची चूल आहे.
बसा.
बघा, आपलं शूट चालू आहे तरी इथं गर्दी काही कमी नाही, गर्दी चालूच आहे. बघू शकता.
बाकीच्या कुठल्या हॉटेलमध्ये तेल वगैरे तुम्हाला चांगलं नाही.
हो ना, इथं काळजी लोकांच्या आरोग्याची घेतली पाहिजे.
आपण सोया तेल वापरतो. सोया तेल आहे सर.
सगळं सोया तेल आहे का आपलं वापरातलं?
हो. हो हो.
अच्छा, आता ही 3 प्लेटसाठी किती टाकलं आपण? 1.5.
हे 4 प्लेट पोहे झाले सर.
अच्छा, 4 प्लेटचं आपण करतोय. साखर पण टाकतो का आपण थोडी?
साखर नाही, साखर बिलकुल नाही सर, काहीच नाही दुसरं.
अच्छा अच्छा, नाही नाही, आता दुसऱ्या आता हॉटेलमध्ये आपण बघतो की बाबा थोडीशी साखर टाकून त्याला टेस्ट जरा गुळमट करण्याचा प्रयत्न असते, तसं काय आपल्याकडं नाही ना?
नाही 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 नाही, ते पोहेच नाही सर.
हां, अच्छा, ते झाकून कशासाठी ठेवायचं मामा?
थोडं दम भेटतो ना त्याला, म्हणजे त्याला काय बॉईल बॉईल बॉईल, हां, चांगलं गरम होणार.
अच्छा, थोडंसं चांगलं मध्ये हे होणार, हां, शिजणार ते पोहे चांगलं गरम होणार. बघू शकता इथं आता पोहे रेडी झालेले आहेत. तर यांच्या मापाच्या प्लेटनं हे सगळ्यांच्या प्लेट्समध्ये इथं पोहे येतील. बघू शकता, ही आली पहिली प्लेट, त्यासोबतच मिरची, लिंबू. हे बघा दुसरी प्लेट बघू शकता, ही तिसरी प्लेट. माप ठरलेला आहे यांचा बरोबर, तेवढाच व्यवस्थित लोकांचं एका प्लेटमध्ये पोटच भरून जाईल. बरोबर आहे का मग?
हो, ज्या दिवशी चालू केले का सर, त्या दिवसापासून याच प्लेट आहेत मापाला बरं, काहीच चेंज नाही.
पुन्हा दुसरं मागूच नाही त्यांना. हा, अच्छा अच्छा अच्छा, काही चेंज नाही. अच्छा, बघू शकता
सरांना द्यायचे
रेडी झालेलं आहे.
दादा.
बरं, कशी आहे इथली क्वालिटी, कशी आहे पोह्याची?
पोहे एक नंबर क्वालिटी. 15 ते 16 वर्षापासून आम्ही ह्यांच्याकडे पोहे खातो. इथं काही चहा प्यायला हॉटेल नव्हतं तेव्हा ह्यांचं पोह्याचं दुकान होतं ह्या रोडला.
अरे बापरे, ह्या रोडला. बरं बरं, आपलं नाव काय?
आप्पासाहेब शेळके.
हे जे गाड्या तुम्हाला दिसत आहेत ते सर्व काही चुलीवरले पोहे खाण्यासाठी आलेले आहेत. ते बघू शकता, ही फोर व्हीलर पण इथं थांबलेले आहे. हे जुने माणसं आहेत आपले, ब्लॅक अँड व्हाईट काळातले.
आणि त्यांनी आल्या आल्या इथं आपला धंदा थाटले आणि त्यांनी एक आपली खासियत ठेवली आहे चुलीवरल्या पोह्याची, जे की आजपर्यंत इथं लोक आवडीने येऊन चवीनं खात आहेत. हे बघू शकतात, हे वेटिंगला थांबलेले आपले बंधू आहेत. नमस्कार. त्यांनी आपल्या पोह्याची वाट बघत आहेत. आणि इथं आपण बाजूला बघू शकता, तसंच गरमागरम कडक असा चहा तयार होत आहे, तो पण चुलीवरला बघू शकता. तर आतमध्ये पण दाखवतो, इथं बसायला पण व्यवस्था आहे चांगली. जर तुम्ही मित्र वगैरे कंपनी आला असाल तिथं बसण्याची बी सुविधा आहे, बघू शकता. फुल असा स्पेस इथं आहे. सगळेजण आपल्या आपल्या परीनं मेहनतीनं होता येईल तेवढं ग्राहकाला आपल्या सेवेच्या माध्यमातून खुश ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर बघू शकता एकंदरीत इथं ह्यांच्या पोह्याच्या सगळं काय सुविधेमुळं इथं ग्राहकाची ओढ आपण बघतच असाल, बघू शकता. ही सर्व फॅमिली इथं मेहनतीनं आपली सेवा लोकांपर्यंत पोहोचवत आहे, बघू शकता. आता मला इथे येऊन एक तास झाला, तर एक तासापासून ही लगभग ग्राहकाची चालूच आहे. तर हे त्यांचं मेहनतीचं फळ म्हणायला हरकत नाही की एवढ्या विश्वासानं आजपर्यंत ह्या लोकांना सेवा पुरवत असल्यामुळे आणि ती जी चव चुलीवरल्या पोह्याची ती शेवटपर्यंत माणसाच्या तोंडातून जात नाही, बघू शकता.